अध्यक्ष महोदय, यामध्ये उत्तरामध्येच सांगितलंय की पोलीस आयुक्तांनी पत्र पाठवून सदरच्या चौकशा लावलेल्या आहेत. म्हणजे प्राथमिक हे पुराव्यानिशी सिद्ध होतं की त्यात तथ्य आहे. सदरच्या चौकशांमध्ये झालं काय? आपल्याला काही त्यांनी कळवलंय की चौकशांमध्ये काय निष्पन्न झालं? पण सर्रास सुरक्षा रक्षकांच्या माध्यमातून लुटालूट चालू असते. 1,500, 2,000, 10,000, 8,000 असा पगार देऊन सुरक्षा रक्षकांना नोकऱ्या द्यायच्या, अधिकचा पगार घ्यायचा, तो स्वतःच्या खिशात टाकायचे, हे सर्रास महाराष्ट्रात चालू असतं. यावरती प्रतिबंध लावण्यासाठी आपण काही उपाययोजना करणार आहात का? कारण का कॉन्ट्रॅक्ट लेबरच्या माध्यमातून हे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममध्ये जे सगळं चालतं, पूर्ण महाराष्ट्रातली कामगार व्यवस्था उद्ध्वस्त होते. कॉन्ट्रॅक्ट लेबर स्वस्तात पडतं आणि त्याच्यामुळेच ना ह्या प्रथेला अधिकचा जोर मिळतोय. तो हे सगळं प्रकरण दिसायला सोपं आहे. सुरक्षा रक्षक म्हणजे आपल्या दृष्टीने क्षुल्लक बाब आहे. सो सर्वसामान्यांची घरं चालवण्यासाठी हा आता चांगला रोजगार आहे. तर ह्या रोजगाराला जिवंत ठेवण्यासाठी, त्याला व्यवस्थित ठेवण्यासाठी आपण काही कायदे करून हे जे गैरकारभार आहेत, गैर म्हणजे जे काही गैरप्रकार चालू आहेत त्याला प्रतिबंध करणार आहात का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे या प्रश्नाच्या निमित्तानं खरोखर एक मोठा विषय आज सभागृहासमोर आलेला आहे. खरं तर ही जी काही तक्रार झाली होती ही संबंधित एका सुरक्षा रक्षकाबद्दल झाली होती. कल्याणचे जे डोंबिवलीचे जे पोलीस उपायुक्त आहे यांना जी तक्रार प्राप्त झाली त्यानंतर सर्व पोलीस ठाण्यांना त्यांनी आदेश दिले.
लक्षवेधी.
आदेश दिल्यानंतर जे एक सुरक्षा रक्षक आहेत शंकर उत्तेकर, तर त्यांच्या जो पगार दिला गेला नव्हता तो आपण तात्काळ पगार द्यायला लावलेला आहे.
पण लक्षवेधीला वेळ आहे अजून, औचित्य पण आहेत ना, वेळ आहे.
त्यामध्ये पहिला पगाराचा हप्ता त्यांना मिळालेला आहे आणि तात्काळ या 10-12 दिवसात त्यांना उर्वरित पगारसुद्धा मिळणार आहे.
अजून औचित्य व्हायचे आहेत.
पण या अनुषंगानं मी आज सभागृहाला सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुरक्षा रक्षकांच्या निमित्तानं आज 3-4 यंत्रणा ह्या सुरक्षा रक्षकांना हाताळतात. विशेष करून महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरीचे नियमन व कल्याण अधिनियम 1981च्या अंतर्गत बृहन्मुंबई म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळ, महाराष्ट्र सुरक्षा बल हे गृह विभागाच्या अंतर्गत येते. गृह विभागातर्फेच पसारा कायद्याअंतर्गत जे प्रायव्हेट छोट्या छोट्या सिक्युरिटी एजन्सी आहे यांना परवाने दिल्या जातात. माजी सैनिक कल्याण मंडळ मेस्को हे सुद्धा कार्यरत आहे आणि अनोंदणीकृत व विनापरवाना कार्यरत करणारे खाजगी सुरक्षा एजन्सीज आज कार्यरत आहे.
ते ह्याचं काय झालं हो? चीफ जस्टिसला आमंत्रण द्यायचं होतं ते
आपण जो प्रश्न मांडला तो खरा आहे. आज आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात आज आपण जो हाऊसिंग सोसायटीच्या बाबतीत मांडला, अशाच पद्धतीनं बऱ्याच ज्या खाजगी छोट्या छोट्या सोसायटीज आहेत, छोट्या छोट्या आस्थापना आहेत, इथे हे ज्या यंत्रणांद्वारे जे दिल्या जाणारे सुरक्षा रक्षक आहेत हे घेतल्या जात नाही, कारण याच्यामध्ये मूळ वेतन दर जो आहे तो द्यावा लागत असतो आणि मग त्यांना कमी वेतन देऊन त्यांना तिथे लावल्या जातं.
शनिवार सकाळचंच नाही आलं, मला परत यायचं आहे मुंबईला. हो, पण चालेल, पण विचारून घ्या ना, विचारून घ्या स्पीकर साहेब स्वतः येणार आहे द्यायला पण कॉन्टॅक्ट झाला का तुमच्या ऑफिसशी? करून घ्या, आज आत्ता करून घ्या.
पण आपण जो मुद्दा मांडला त्या माध्यमातून आम्ही कामगार विभागातर्फे वेळोवेळी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक निरीक्षणाचा ड्राईव्ह घेत असतो आणि जिथे जिथे अशा गोष्टी आढळतात त्यांना आम्ही त्यांच्यावर खटले दाखल करतो आणि खटले दाखल करून त्यांच्यामार्फत त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो. पण या माध्यमातून मी आज आपल्याला सांगू इच्छितो की जर आपण अजूनही काही स्पेसिफिक आम्हाला जर सांगितलं तर निश्चित आम्ही त्याच्यावर कडक कारवाई करू.
किशोर जोरगेवारजी.
अध्यक्ष महाराज, आपलं धन्यवाद. ज्या प्रश्नावर मला बोलायचं होतं तिथे बोलू दिलं नाही, परंतु हा एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे.
बोलू दिलं नाही म्हणून धन्यवाद की आता बोलायला दिलं म्हणून धन्यवाद?
आता ते तुम्ही काही समजा, तो आरोग्याचा होता, हा कामगारांचा आहे. दोन्ही समाज व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचे प्रश्न आहे. या ठिकाणी आमचेच मित्र सन्माननीय मंत्री महोदय या ठिकाणी उत्तर देत आहे. या ठिकाणी चंद्रपूर जिल्हा हा औद्योगिक जिल्हा आहे आणि 50,000 पेक्षा अधिक हे कंत्राटी कामगार आहे, परंतु त्या कंत्राटी कामगारांचं हित जोपासण्याच्या दृष्टिकोनातून यंत्रणा जी आहे ती पुरेशी नाही आहे. मी एक स्पेसिफिक प्रश्न एवढाच विचारतो आहे मंत्री महोदयांना की चंद्रपूरमध्ये अनेक आस्थापना आहे, त्या आस्थापनांनी आपल्या सुरक्षा रक्षकांची नोंद विभागाकडे केलेली आहे, परंतु ह्या विभाग, कामगार विभाग हा सुरक्षा रक्षकांची नोंद घेत नाही, त्यामुळे त्यांना ती नोकरी मिळू शकत नाही. माझी एवढी एक विनंती असणार आहे मंत्री महोदयांना की आपण एकदा चंद्रपूरला भेट द्यावी. सगळ्यात मोठे कामगार असलेला हा जिल्हा आहे, त्यांच्या हितांचं रक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून एक बैठक लावावी. आणि दुसरं, सुरक्षा रक्षक जे आहे त्यांची नोंद पुन्हा सुरू करणार आहेत का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे हे बरोबर आहे की बऱ्याच आस्थापना सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षक घेत नाही, पण त्यांनी जो सांगितला हाच विषय सुधीर भाऊंनी सुद्धा मागे मांडला होता. तर चंद्रपूरची विशेष बैठक मी अधिवेशन झाल्या झाल्यास घेणार आहे आणि ज्या आस्थापना मंडळाकडे नोंदीत होत नसतील अशा आस्थापनांना सुद्धा आपण तिथे आमचे निरीक्षक पाठवणार आहे आणि नोंदीत होत नसतील तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करू.
प्रशांत बंबजी.
अध्यक्ष महोदय, बघा, काही राज्यामध्ये अशा गोष्टी ज्या आपण टॉलरेटच नाही केल्या पाहिजे. हे अगदी गरीब आणि सामान्य मजुरांचा विषय आहे. मंत्री महोदय, माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. बघा, आपण स्वतः समजतात, आपण आल्यापासून इतकं काम करतायत, तुमचे धन्यवाद. परंतु ज्या नोंदी व्हायला पाहिजे, आत्ता जो तुम्ही विषय घेतला तो ड्राईव्ह करण्याकरताची यंत्रणा आपण दिलेली आहे, ती यंत्रणा जाणून बुजून काम करत नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. त्यांना माहीत नाही असं नाहीये. समजा आपण काम करतोय, अनावधानाने घडतं, ही गोष्ट वेगळी आहे. जाणून बुजून त्यांच्याशी लागे बांधे ह्या गोरगरिबांच्या पैशावर ते डल्ला मारण्याकरता करतात. आणि मी त्या समितीमध्ये पण होतो अध्यक्ष महोदय अगोदर, म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, प्रत्येक बिल्डिंगचा ड्राईव्ह घेऊन सुरक्षा रक्षक प्रत्येक बिल्डिंगवर आहे, असा ड्राईव्ह सरकार घेणार का? आपल्या खात्यामध्ये प्रचंड पैसे उपकरातनं आलेले ह्याच बाबी करता त्यांची लेवी येते आपल्याला यांच्या सगळ्या रक्षकांकरता, परंतु त्यांचा पैसा सुद्धा अकाउंटमध्ये जात नाही. आपण एक निर्णय घ्यावा आज की या सगळ्यांचे पैसे, जे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांचा 100% पैसा अकाउंटमध्ये गेला पाहिजे, म्हणजे यांच्या नोंदणी त्यांना कंपल्सरी होतील आणि एक संपूर्ण ड्राईव्ह राज्यातला, त्या ड्राईव्हला जे पैसे लागतील ते आपल्या खात्यात आहेत वेगळ्या पद्धतीनं त्यांच्याच करता ठेवलेले आहेत, म्हणून हा आपण ड्राईव्ह जर घेतला त्या गोरगरिबांचं कल्याण होईल, ते आपण करणार का?
अध्यक्ष महोदय, आमचे मित्र बमसाहेब हे खूप अभ्यासू आमदार आहेत. त्यांनी मांडलेला विषय हा खरोखर आहे की या सुरक्षा रक्षकांचं खाजगी म्हणजे खाजगी सुरक्षा रक्षक नेमले जातात, यांचा ड्राईव्ह होणं, यांचं ऑडिट करणं फार गरजेचं झालेलं आहे. पण कामगार खात्याअंतर्गत जे सुरक्षा रक्षक मंडळ आहे यामध्ये ज्या आस्थापना नोंदीत होतात, ह्या कायद्याअंतर्गत जे आस्थापना मान्य आहेत त्याच होतात. त्यामुळे ज्या हाऊसिंग सोसायटीज आहेत ह्या मंडळाअंतर्गत येत नाही. पण तरी संबंधित विभागांना सोबत घेऊन याचं ऑडिट आम्ही निश्चित करू आणि असे ठिकाणी जिथे लक्षात येत असेल, कारण आपण जे सांगितलं ते खरोखर कामगार विभागाकडे जी यंत्रणा आपण म्हणताय ते एखाद्या ठिकाणी बरोबर आपण म्हणताय तसं दिरंगाई होत असेल, पण आज कामगार विभागाकडे यंत्रणा फार कमी आहे. एकेका निरीक्षकाकडे दोन दोन जिल्हे, दोन दोन मंडळांचा चार्ज आहे. त्यामुळे आम्ही आता आकृतीबंध मंजूर केला आहे, त्याची भरती आम्ही लवकरच करतोय आणि ही यंत्रणा आता एकदा परिपूर्ण झाली की निश्चित आम्ही या माध्यमातून यावर निर्बंध घालू आणि प्रत्येक जिल्ह्याचं ऑडिट करून याच्यावर आम्ही कारवाई करू, टाइम बाउंड करू.
चला, महेश शिंदेजी बोला.
अध्यक्ष महोदय, जितेंद्र आव्हाड साहेबांनी हा प्रश्न मांडला, खूप चांगली गोष्ट केली.
लवकर विचारा.
अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना एक स्पेसिफिक प्रश्न विचारायचे आहे. हे सुरक्षा रक्षक महामंडळ, त्या कमिटीवरती मी होतो, हे सुरक्षा रक्षक महामंडळ ह्या खाजगी संस्था चालवतात आणि यांच्याबद्दल प्रचंड महाराष्ट्रामध्ये तरुणांमध्ये रोष आहे. आज मोठ्या प्रमाणावरती पैसे काही राजकीय यंत्रणा याच्याकडून गोळा करतात आणि अशा तक्रारी महाराष्ट्रातल्या कित्येक पोलीस स्टेशनमध्ये या दर्ज आहेत, सगळ्या ऑनलाईन आहेत. तर मला स्पेसिफिक प्रश्न असा विचारायचे की या सगळ्या कंप्लेंट्स आपण एकत्र करून ज्या एजन्सीच्या मार्फत या फसवणूक तरुणांची झालेली आहे त्याच्यावरती आपण काही कारवाई करणार का?
अध्यक्ष महोदय, निश्चित अशा काही गोष्टी जर सन्मान्य आमदार महोदय निदर्शनास आणून देत असतील, स्पेसिफिक तक्रार आमच्याजवळ देत असतील, तर निश्चित आम्ही कारवाई करू.
गायकवाड ताई,
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मला फक्त मंत्री साहेबांना एवढंच विचारायचं आहे की जे नवीन कामगारांसाठी टेंडर काढतात आणि जे जुने कामगार असतात ते नेहमी 3-4 वर्षासाठी तिथे काम केलेलं असतं, त्यांना पूर्ण माहिती असते, पण नवीन भरती करतात तर तेव्हा जुन्या कामगारांना न डावलता त्यांनाही त्याच्यात भरती करून घ्यावा, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, स्कोपच्या बाहेरचा प्रश्न आहे, पण नोंद घेण्यात येईल.
प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे.
कागदपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री महोदय.